नमस्कार शेतकरी मित्रांनो, गारपीट आणि पाऊस होऊ शकतो. तर आजची एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, आपण तीन मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचा हवामान अंदाज बघणार आहे. गारपिटी संदर्भात तर बोलूच, पहिले तर पाऊस सांगतो. बघा, सं अहमदनगरचा जो उत्तर भाग आहे, नाशिकचा काही भाग म्हणजे त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, देवळाली, सिन्नर, कोपरगाव हा जो भाग आहे या भागात पाऊस होऊ शकतो. तसेच पुणेमध्ये जुन्नर, शिवनेरी, ओझर, भीमाशंकर, घोड व या भागात पाऊस होऊ शकतो एक तारखेला, एक मार्च दोन हजार चोवीस. ढगाळ वातावरण राहणार आहे बऱ्याच ठिकाणी, विदर्भात सुद्धा आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात सुद्धा. ठीक आहे, एक तारखेला ढगाळ वातावरण राहणार. त्यानंतर जर आपण पाहायला गेलो एक तारखेलाच, तर आपल्याला जळगावचा जो उत्तर भाग आहे, यावल, सावदे, भुसावळ, एदिलाबाद, चोपडे या भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला जाणवत आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर दोन तारखेला, जसं मी काही दोन तारखेच्या पोस्ट केल्या होत्या वाटते आणि मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन तारखेला परत ॲक्टिव्हिटी वाढणार आहे. त्यानंतर परत हे होईल, ढगाळ वातावरण राहील फक्त आणि हळूहळू ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणचं कमी होणार. परंतु दोन तारखेला म्हणजे एक तारखेच्या रात्रीच किंवा दोन तारखेला आपल्याला विदर्भात बुलढाणा म्हणजे जळगावचा जो पूर्व भाग इथून बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळचा बराचसा भाग, त्यानंतर हिंगोली, परभणी, जालनाचा जो पूर्व भाग आहे या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळेल एक तारखेच्या रात्री किंवा दोन तारखेला. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तीन तारखेला आपल्याला नाशिकचा जो पश्चिम भाग आहे या भागात पाऊस पाहायला मिळेल. तसेच पालघर, मुंबई या भागात सुद्धा पाऊस पाहायला मिळेल. जबरदस्त ढगाळ वातावरण राहील. तीन तारखेला विदर्भात, पूर्व विदर्भात पाऊस होणार, जसं की गोंदिया, भंडारा, नागपूर, त्यानंतर वर्ध्यातला काही भाग, वर्धेतला जो पूर्व भाग आहे वर्धा जिल्ह्याचा तो भाग, ठीक आहे, असा पाऊस होऊ शकतो आणि ढगाळ वातावरणसुद्धा तीन तारखेला राहणार. आता तीन तारखेपासून ढगाळ वातावरण कमी होईल. ठीक आहे, आता गारपिटीचा जो विषय आहे तर एक तारखेला गारपीट आपल्याला मध्य महाराष्ट्रात उत्तर भागात सुद्धा पाहायला मिळेल. गारपिटीचे लोकेशन आपण परफेक्ट सांगू शकत नाही, परफेक्ट प्रिडिक्शन गारपिटीचं होऊ शकत नसते, परंतु माझ्या आकलनानुसार मला असं वाटत आहे की जो जालना संभाजीनगरचा जो उत्तर भाग आहे, जळगाव जिल्हा, बुलढाण्याचा जो मलकापूर, मोताळा, बुलढाणा जो भाग आहे ते नाशिकपर्यंत, त्यानंतर धुळे जिल्ह्यातला सुद्धा काही भाग, या भागात आपल्याला गारपीट पाहायला मिळू शकते. संभाजीनगरचा सुद्धा उत्तर भाग यात येतो. ठीक आहे, विदर्भात आपल्याला गारपिटीचे चान्सेस नाही दिसत आहे सध्या तरी. माझा जो प्राथमिक अंदाज, मला असं वाटतं की आता विदर्भात गारपीट शक्यता या फेजमध्ये नाही. ठीक आहे. मराठवाड्यातसुद्धा जर का आपण जालना संभाजीनगर जर सोडलं तर मराठवाड्यातसुद्धा गारपिटीची शक्यता नाही असं वाटत आहे. परंतु फेब्रुवारी आणि मार्च हे गारपिटीचा हंगाम असतो, ज्या ठिकाणी वादळी वारा, हवेचा वेग वाढतो. ठीक आहे. हे मेकॅनिझम मी तुम्हाला एखाद्या दिवशी समजावून सांगेल काय असते ते. तर असा एकंदरीत हवामान अंदाज आहे. ठीक आहे, धन्यवाद.